झालेत आणि काय मागणी करणार तुम्ही मंत्री म्हणून काय मागणी करणार?
हे बघा, मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद आबा पाटील यांचा आज दौरा होता. आपल्या जिल्ह्यामध्ये पूर्ण 52 मंडळं हे बाधित झालेले आहेत. पूर्ण क्षेत्रफळ म्हणजे जेवढं पण पीक होतं, मग कापसाचं, सोयाबीन, तुरीचं, ते सगळं उद्ध्वस्त झालेलं आहे. काही बागासुद्धा खराब झालेल्या आहेत. त्याची तातडीची मदत जिल्ह्यातील शेतकऱ्यांना करण्यात येईल असा दिलासा सातत्याने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब करताय आणि आज मदत व पुनर्वसन मंत्र्यांनीही तेच सांगितलेलं आहे. म्हणून जिल्हावासियांना मला सांगायचं आहे की कालपासून मी बघते सोशल मीडियावर किंवा जे विरोधक ज्यांना काही काम नाही, आपला जिल्हा वगळला, कालचा एक GR फिरवत आहे की ह्याच्यात जिल्ह्याचं नावच नाही, पण जून जुलै ऑगस्टमध्ये जेवढं काही क्षेत्र बाधित झालं होतं त्याचं 128 कोटी रुपये आले होते आणि तेव्हापासून त्यातले सुद्धा काही वंचित राहिले असतील आणि ह्या सप्टेंबर महिन्यातले जेवढे काही पंचनामे आपले जसजसे जातील तसतशा पण त्यांच्या क्षेत्रामध्ये ज्यांचं ज्यांचं बाधित क्षेत्र झालेले त्यांना मदतीची रक्कम त्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये लवकरात लवकर जमा होईल. त्यामुळं कुठल्याही खोट्या अफवांवरती लोकांनी विश्वास ठेवू नये. आणि 27 आणि 28 तारखेला सुद्धा अतिवृष्टीचा इशारा हा देण्यात आलेला आहे. त्यामुळे येणारे हे 2 दिवस सुद्धा आपल्यासाठी म्हणजे सतर्क राहण्यासारखे आहे. त्यामुळे सर्वांनी स्वतःची काळजी करावी, स्वतःच्या कुटुंबियाची काळजी करावी. बाकी आपलं पीक उद्ध्वस्त झाले ह्याची तर चिंता सगळ्यांना आहेच, पण त्या आपल्या सगळ्यांच्या पाठीशी आपलं सरकार आहे, त्यामुळे आपण निश्चिंत राहू.
मंत्रिमंडळाला काय कळवाल तुम्ही आता ज्यावेळेस कॅबिनेट होईल त्यावेळेस ही सगळी परिस्थिती बघून मागणी काय असणार?
नाही, आता हेच सगळ्यांना सांगितलेलं आहे की पूर्णपणे सगळं शेतीचं नुकसान झाले, विहिरींचं नुकसान झाले, नद्या नाल्या ओढ्यांमध्ये सुद्धा भरून काही आपले शाळा धोकादायक झालेल्या आहेत, रस्ते पूल ह्यांची सुद्धा अवस्था खराब झालेली, हे सगळे काय आम्ही मंत्रिमंडळामध्ये कळवणार आहोत.
जमिनी खरडून गेल्या.
हेक्टरी 50,000ची मागणी होते, तुम्हाला काय वाटतं हे सगळं शक्य आहे का?
हे बघा, सरकार योग्य निर्णय घेईल, जी काही जास्तीत जास्त मदत करता येईल ती करण्यासाठी सरकार सगळे नियम बाजूला ठेवणार आहे असं मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे.
ओला दुष्काळांची मागणी फार जोर धरत आहे.
ओला दुष्काळ असा कुठला टर्म, अशी कुठली शब्द असा कुठल्या कोशामध्ये नाही. हे आपण रोजच्या बोली भाषेमध्ये ओला दुष्काळ म्हणतो, पण टंचाईला लागून जे काही निकष आहेत ते सगळे निकष लावून आपल्याला मदत करण्यात येईल.
किती गोदाकाठचे गावं अजूनही बाकी आहेत, अजून दौरे होणार आहेत का? कारण शेतकरी वाट बघत आहेत, आमचे पालकमंत्री कधी येतील आणि कधी आम्हाला धीर देतील असं त्यांचं म्हणणं.
हो, मी आता दौरेच करतेय, पण मला कौतुक करायचं आहे आपल्या जिल्हा प्रशासनाचं की आम्ही कलेक्टर साहेब आणि मी वारंवार आम्ही संपर्कात होतो. त्यांनी सगळ्या आपल्या मग अधिकाऱ्यांना सुद्धा सूचना दिल्या होत्या, आपल्या हेडक्वार्टरला सगळ्यांनी राहायचं, गावामध्ये जाऊन धीर द्यायचा आणि कलेक्टर साहेबांनी तत्परता दाखवत त्यांच्या अनुभवाचा आपल्याला या ठिकाणी फायदा झालेला. NDRFचे आणि आर्मीचं पथक आधीच बोलवून ठेवलं होतं, त्यामुळे जीविताची हानी आपल्याकडे झालेली नाही आहे. आणखीनही आपल्याकडे NDRFचं आणि आर्मीचं पथक आहे, आपले सगळे अधिकारी गावागावांमध्ये जात आहे, त्यामुळे आपण सगळेजण सगळ्या गावांच्या संपर्कामध्ये आहोत. कुठेही मोठं नुकसान होणार नाही यासाठी आम्ही सगळे सतर्क आहोत.
तरी पण खाण्यापिण्याचं पूरग्रस्तांचा आभाळ झाला.
हो, ते काही ठिकाणी झालेलं आहे. तिथं सुद्धा आजच आपण सगळी तातडीची मदत पोहोचवत आहोत.